नमस्कार, TM news महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पाहूया आजचं विशेष बातमीपत्र. श्री आई भवानी अंबाबाई मंदिर जीर्णोद्धार अंजनगाव उमाटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय बबनदादा शिंदे यांच्या आमदार फंडातून अंबाबाई मंदिराच्या सभामंडपासाठी 10 लाख रुपये मंजूर. तर हा 10 लाख रुपये निधी अंजनगाव उमाटे येथील महिला सरपंच माधुरीताई रामहरी आदलिंगे यांच्या कालखंडात सन 2023 ते 24 साली मंजूर करण्यात आला होता. अंबाबाई मंदिराचे काम जीर्णोद्धार समिती श्री विलास बप्पा कोलगे, श्री हनुमंतराव दादा पाडुळे, श्री रामहरी आदलिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठान व कलशरोहण परमपूज्य स्वामी शिवचरणानंद सरस्वती महाराज, चिंचगाव टेकडी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. मूर्ती प्राणप्रतिष्ठानंतर मिलिंद काका कुलकर्णी पुरोहित यांच्या हस्ते होम हवन करण्यात आले. होम हवन व या पूजेसाठी खालील मंडळींच्या हस्ते सर्व विधी करण्यात आले. श्री विलास बप्पा महादेव कोलगे, चेअरमन सोसायटी, हनुमंतराव बळीराम पाडुळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, रामहरी अंगत आदलिंगे, सरपंच प्रतिनिधी, श्री भारत सुखदेव उमाटे, तसेच सुधीर कोंडिबा कनसे, माजी सरपंच, श्री नानासाहेब भागवत उमाटे, अध्यक्ष तंटामुक्ती समिती, श्री गहिनीनाथ सीताराम मुळे, चेअरमन सोसायटी, श्री कुमार गोरख काशीद आणि श्री बाळासाहेब संभाजी कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. मूर्तीची पूजा आरती देवीचे पुजारी भागवत हनुमंत खोटे यांच्या हस्ते करण्यात आले. देवीच्या मूर्तीची साडी, मळवट, अलंकार इत्यादी काम तुळजापूरचे भोपी श्री रमेश अमृतराव कदम यांनी केले. अंबाबाई मंदिर लोकार्पण श्री रणजित भैया बबनराव शिंदे, चेअरमन सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघ यांच्या हस्ते करण्यात आले. संध्याकाळी 9 वाजता हरिभक्त परायण वैष्णवीताई धायगुडे बारामतीकर यांची कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. हरिजागर भजनी मंडळ अंजनगाव उमाटे यांनी पूर्ण केले. तर महाप्रसादाची सेवा जगदंब तरुण मंडळ व श्री भारत अण्णा कोळगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पार केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री पांडुरंग कोलगे, सरपंच वडाचीवाडी, अशोक शिंदे, सरपंच दारफळशिना, कुमार शिंदे, उपसरपंच, श्री जयराम बापू, संचालक खरेदी विक्री संघ, श्री रमेश भाऊ उमाटे, माजी सरपंच अंजनगाव उमाटे, श्री शानूर सय्यद, माजी सरपंच अंजनगाव उमाटे, श्री परमेश्वर थोरे, आप्पासाहेब पवार, जालिंदर पाडुळे, बिरवान्ना माळी, अरविंद खोटे, दत्तात्रय सुतार, विकास गोरे, पोपट काशीत, महादेव काशीत, विजयकुमार पाडुळे, भगवान राऊत, आप्पासाहेब भोंग, आप्पा पाडुळे, मंगेश खोटे, दीपक खोटे, मोहन सुतार, भानुदास खोटे, सुनील कनसे, कल्याण माळी, सुधीर कोलगे, रावसाहेब औदुंबर माळी, रमेश अण्णा उमाटे, दत्तात्रय कोलगे, उत्तरेश्वर खरात आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षक असलेले लाईट डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, रोषणाईचे काम अंजनगाव उमाटे येथील सत्तारभाई पठाण यांनी केले. महाप्रसादाचे जेवण अंजनगाव उमाटे येथील आचारी मामा जाधव यांनी पार पाडले. या कार्यक्रमासाठी उपस्थिती लाभलेले शिराज शेख मुलानी तसेच रमेश पाडुळे हेही उपस्थित होते. पाहूया कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण. धन्यवाद.
ओम अग्नि आहुयमी स्थापयामि पूजयामि. ओम यम यम आहुयमी स्थापयामि पूजयामि. चार फुलं ठेवामध्ये. चक्रीफल देवता प्रणमः. गंधक्षत पुष्पेण परिपूज. चार कोपऱ्या चार ठेवते चालेल. अक्षतः इति कलशदेवता प्रणम आह्वान अक्षराण समर्पयामि. फुलांना पाणी शिंपडा, हळदी कुंकू, कालोळ्याला गंध पण आहे. विलेपनात चंदन कर्पूर समर्पयामि. आचमनीय समर्पयामि. हळदी कुंकुम सौभाग्य द्रव्य समर्पयामि. नाना परिमळ द्रव्याणि समर्पयामि. चंदन समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नमः. विलेपन चंदन समर्पयामि. फुलं गंधक्षतपुष्पेण परिपूज. उतरून जावा पलीकडे.
पायऱ्या उतरून जा.
समोरून जावा देवीच्या. खांद्यावर घ्यायचा असा.
खांद्याला धरायचा, खांद्याला एक हात.
कापूर ते भरपूर राहू द्या सोबत.
कापूर आहे की काय?
तेवढा टाकायचा नाही, एक एक लावायचा.
एक एक लावायचा.
कापूर लावला का? एकच मिनिट.
दर्शन मात्रे मन, मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव फणीवर बंधना.
कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यांची शिष्यमंडळी या ठिकाणी लांब लांबून या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
हा, बोला आई साहेब.